शेतकरी बंधूंनो नमस्कार. सध्या खरीप सीझन चालू झाला आणि खरीपामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन हे पीक घेतलं जातं. त्यामुळं तुम्ही देखील सोयाबीनच्या पिकाच्या पेरणीसाठी तयारी करत असाल. म्हणूनच आज सोयाबीन पिकाच्या विषयी महत्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी एका शेती औषधी दुकानात आलेलो आहे. चला तर जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार साहेब.
मला सोयाबीन पिकाविषयी थोडी माहिती जाणून घ्यायची होती.
काय माहिती आपणास हवी होती?
यंदा सोयाबीन शेतीकडे शेतकऱ्यांचा कसा कल आहे आणि शेतकरी सोयाबीनसाठी खतं, बियाणं, औषधं खरेदी करतायत का?
यावर्षी शेतकऱ्यांचा सोयाबीन पिकासाठी चांगला कल आहे. शेतकरी सोयाबीन बियाणे, खते, औषधे मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत.
सोयाबीनच्या भरघोस उत्पादनासाठी शेतकरी काही विशेष काळजी घेतात?
हा, सोयाबीनच्या भरघोस उत्पादनासाठी शेतकरी काळजी घेतात की तण नियंत्रणाच्या बाबतीत शेतकरी जागृत आहेत आणि तण नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. कारण सोयाबीन उत्पादन वाढीसाठी तण नियंत्रणाच्या बाबतीत नाही लक्ष दिलं तर सोयाबीनची उत्पादकता घटतेच आणि तणही पिकांच्या अंतराव्याच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात अडथळा आणतात.
मग तण नियंत्रणासाठी शेतकरी काय करत आहेत? कारण आजकाल मजूर मिळत नाहीत आणि जर मिळाले तर त्यांची मजुरी देखील खूप वाढलेली आहे. मग अशा परिस्थितीत शेतकरी काय करतात?
आजकाल मजुरांची मोठ्या प्रमाणात समस्या आहे, मजूर मिळतच नाहीत. त्यासाठी तण नियंत्रण करण्यासाठी शेतकरी कोर्टेवा कंपनीचं स्ट्रॉंग आर्म नावाचं तणनाशक मोठ्या प्रमाणात वापरतात.
हे औषध सुरुवातीपासून रुंद आणि अरुंद पानांच्या तणांचा बंदोबस्त करतं?
हा, हे स्ट्रॉंग आर्म नावाचं तणनाशक आहे ना, पिकामध्ये रुंद आणि अरुंद पानाच्या दोन्ही प्रकारच्या तणासाठी चांगल्या पद्धतीने नियंत्रण करते.
या तणनाशकाच्या फवारणीमुळे पिकाच्या पुढच्या स्टेजमध्ये काही तणाव तर येत नाही ना, किंवा तणनाशक फवारणीनंतर पिकाला झटका वगैरे बसत नाही ना?
नाही, स्ट्रॉंग आर्म वापरल्यामुळं कुठल्याही प्रकारचा पिकाला ताण पडत नाही आणि चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण होतंय.
आणि किती दिवसापर्यंत?
साधारण ते 45 दिवसापर्यंत तण नियंत्रण होतंय.
म्हणजेच तण नियंत्रणामुळे पिकाला सर्व जी पोषक तत्व आहेत ती उपलब्ध होतात आणि पिकाचं उत्पादन वाढतं, असंच ना?
हो हो, हे स्ट्रॉंग आर्म तणनाशक वापरल्यानंतर आपण दिलेली खतं आणि औषधं पिकाला उपलब्ध होतात आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. आणि गेली 10 वर्ष झाले शेतकरी ह्याच तणनाशकाचा चांगल्या पद्धतीने वापर करत आहेत.
त्याच्यापासून तणाचा बंदोबस्त होतोय, मजूर लागत नाहीत, सोयाबीनची उगवण क्षमता चांगली वगैरे होते.
बरं, हे स्ट्रॉंग आर्म कसं वापरायचं आणि कधी फवारायचं जरा सांगाल?
हे स्ट्रॉंग आर्म नावाचं तणनाशकाचे एक हे 1.5 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्याच्यामध्ये सॅशेसारखी एक पुडी आहे, ती पाण्यामध्ये पूर्णतः विरघळत्या. पॅकिंग फोडायची काही आवश्यकता भासत नाही.
आणि एक एकरासाठी किती लागतंय?
एक एकरसाठी 12 ग्रॅमची मात्रा आहे.
फवारायचं कधी?
हे फवारायचं साधारण 72 तासामध्ये याची फवारणी करायची, म्हणजे 0 ते 3 दिवसाच्या आत याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे स्ट्रॉंग आर्म नावाचं तणनाशक ना पेरणी नंतर लगेच जर फवारलं तर त्याचे रिझल्ट उत्तम मिळतात.
धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
नमस्ते.
तर शेतकरी बंधूंनो, आत्ताच या दादांनी माहिती दिल्याप्रमाणे कोर्टेवा स्ट्रॉंग आर्म हे तणनाशक सोयाबीन पिकाच्या तण नियंत्रणासाठी फार महत्वाचं आहे. मग तुम्ही कसला विचार करताय? तुम्ही देखील कोर्टेवा स्ट्रॉंग आर्म घ्या, खरेदी करा आणि आपलं पीक तणमुक्त करून भरघोस उत्पादन घ्या.
शेतकरी बंधूंनो, कोर्टेवा स्ट्रॉंग आर्मच्या स्कॅन अँड विन ऑफरमध्ये सहभागी होऊन तुम्ही बक्षिसं देखील जिंकू शकता. यासाठी तुम्ही विकत घेतलेल्या स्ट्रॉंग आर्मच्या पाकिटाच्या मागील बाजूवरील QR code scan करा, शेअर करा आणि mobile phone, scooter, cooker, spare pump यासारखी 1000हून अधिक बक्षिसं जिंका.